मुलं स्कूलमधून आल्यावर काही शूटच करणं झालं नाही. थोडा आराम पण केला आणि मुलं गेले तर आता ट्युशनला. मुलाचं होमवर्क असते, ते TV बघतात. म्हटलं चला आपण पण थोडा आराम करूया. आणि ब्लाऊज कटिंग करायची मी आणलेली आहे काल साडी पूजासाठी. बघा कशी आहे, छान आहे ना? सिम्पलच घेतली, म्हणजे माझ्याकडं आहे पण आता पूजा आहे त्याच्यामुळं मी नवीन घेतलेली आहे साडी. आता याचं शिवायचं मी ब्लाऊज. बघा अशी काही साडी आहे, याचं शिवणार आहे मी ब्लाऊज. आता कसं शिवते, आता ब्लाऊज पीस कट करते एकदम सिम्पल अशी स्मूथ. याला फॉल पण लावायचा आहे. आणि हे पूर्ण हे दिसतात ना, हे प्रिंट आहे याला. म्हटलं आता नंतरच शिवूया. आणि मुलं थोडा आराम केल्याच्या नंतर जे माझं ब्लाऊज राहिलं होतं शिवायचं ते पण मी शिवून घेतलं. आणि ते भरपूर दिवसाचं पडलं होतं, त्याला काच बटणं पण लावले. चला ते दावते. ब्लाऊज डेली यूजसाठीच आहे. याचा तुम्हाला एक दिवस व्हिडिओ काढलेला आहे, भरपूर दिवस झाले, पण मग राहिलेलं फिनिशिंग मी आज केलं. मधामध्ये माझी मशीन जरशी मला शिलाई चांगली करत नव्हती, त्याच्यामुळं मी ते शिवलंच नव्हतं, तसंच ठेवून दिलं. मग एकदा राहिलं की तसंच राहून जातात ब्लाऊज. म्हणजे याच्या काय बाह्या जोडल्यात आणि काच बटन सगळं करून घेतलं मी, तुरपाई पण केली. म्हटलं आता नंतर मग एकदा बसले तर करून घेऊया, धागा परत चेंज होतो ना. आता वाईट राहीन तर हे कंप्लीट झालेलं आहे. साडीवरचं जे साडी 2-3 वेळेस घातली पण ब्लाऊजच शिवलं नव्हतं. आणि आता ह्या साडीवरचं ब्लाऊज शिवायचं आहे मी. मुलं गेले म्हटलं ट्युशनला, नंतर आता कटिंग करून ठेवते आज. आता काय वेळ झालेला आहे, पाणी बी भरावं लागतं आहे मला. हे ब्लाऊज कटिंग करते आज आणि उद्या शिवण मग वेळ भेटला तर. आज काय होणार नाही माझ्याच्याने. आणि जर कटिंग वगैरे करते, साधंच शिवणार आहे मी, पाठीमागून गोलच गळा करणार आहे, डिझाईन वगैरे शिवायचं नाही. फक्त बाया तेवढ्या विचार चालला आहे लांब शिवते म्हणून. आणि इथं मस्त फुग्गा बाई करते, ती पण मी कट करून ठेवलेली आहे, पण करणंच झालं नाही. चला मग याचं ब्लाऊज कटिंग करून घेते आणि ब्लाऊज कटिंग झाल्याच्या शिवून कटिंग करून ठेवून देते. मग उद्या लगेच शिवायला बरं पडते, परत परत मग होत नाही आहे काम. पटापट एकदा राहिलं तर राहूनच जाते. माझ्याच्यानं तर असंच होते. सकाळी झोपले तर मग झोपूनच गेले, म्हणजे दुपारी मुलं आल्याच्यानंतर जेवण केलं, मग भांडे वगैरे घासले आणि नाही झालं माझ्याच्यानं. मग मी थोडा आराम केला तर मग कामच आरामातच गेला. मग म्हटलं चला आता आपण कटिंग करूया. मुलाचा तोपर्यंत ट्युशनचा वेळ झाला, मग थोडा टाईम होता, ते राहिलेलं ब्लाऊज कंप्लीट करून घेतलं मी. आणि आता हे शिवायचं आहे मला, तर म्हटलं हे आता आज कटिंग करून ठेवूया, उद्या सकाळी शिवून ते अस्तर वगैरे मी कालच आणून ठेवलेलं आहे. असं काही प्रिंट आहे बायाला, हे बघा. आणि पूर्ण प्लेन आहे ब्लाऊज पीस, पूर्ण साडीवर डिझाईन आहे केलेली, पूर्ण नेस्ता पदरच थोडा काहीतरी एवढा नेस्ता पदर म्हणजे ठेवलेला आहे, नाही तर पूर्ण डिझाईन आहे साडीवरती. खूप अशी ही अशी डिझाईन आहे, हे बघा अशी डिझाईन आहे.
आता हे प्रिंट हे निघणार आहे, एवढं काही हे नाही आहे, पण घेतली. दुकानात साड्याच भेटल्या नाही, भरपूर दुकानं बघितले आणि म्हटलं माझं ब्लाऊज शिवणं झालं पाहिजे पूजासाठी. त्यासाठी म्हटलं चला ब्लाऊज मग आज कटिंग करून ठेवते आणि उद्या मग हे करते. मुलांना पण राहील तर ते कपडे घ्यायचे. मुलांना पण माझं रेडी झालं की मग त्यांचं काय पटापट होते आणि माणसाचं काय पटकन कपडे घेता येतात, पण मग हे ब्लाऊज शिवायला याला वेळ लागतो ना. चला मग ब्लाऊज कटिंग करून घेते मी. माझ्याकडं आहे दोन साड्या, पण मग घेतली अशी सिम्पलसी, सिम्पलच आणली, सस्त्यात मस्ती, लई महाग पण नाही आणि लई भारी पण नाही, मीडियम आहे. आता बघते, लांब बाया मला एवढ्या आवडत नाही, पण मी शिवणार आहे. मला असं वाटलं ब्लाऊज पूर्ण प्रिंटचं भरण, पण ब्लाऊज एकदम पूर्ण म्हणजे ब्लाऊजवर वर्क केलेला नाही, पूर्ण प्लेन आहे आणि अशी सिम्पल अशी लेस आहे. हे बघा, अशी लेस आहे. लांबच मी बाई शिवणार आहे. चला मग ब्लाऊज कटिंग करून घेते. ब्लाऊज कटिंग झालं लगेच प्रिन्स कट करू या कोणचा करू तेच विचार चालला आहे. हे घालून प्रिन्स कट केला की पटकन होते, टेन्शन नाही राहत. बघते आता ब्लाऊज कटिंग करते. चला ब्लाऊज कटिंग करून घेते अगोदर. आता कैची मशीनवरती आहे.
ब्लाऊज कटिंग करायला घेतलं, पाणी आलं तर मग म्हटलं आता काय करावं. अगोदर पाणी वगैरे भरून घेतलं. आता म्हटलं पीस वगैरे कट केला आहे, कपडा वगैरे काढला आहे. आणि माझं कसं आहे ना, मी जेव्हा ना ब्लाऊज कटिंग करायला घेतलं तेव्हा मुलं फॅन बंद करू देत नाही आहे आणि मग तो कपडा व्यवस्थित बसत नाही, उडतो. त्याच्यामुळं म्हटलं आता हे ट्युशनला गेलेत तर आपण कट करून घेऊया. आणि टाईम पण झाला होता, मुलं नसले तर मग आपण आपलं पटकन कटिंग करून घेतलं. तर म्हटलं दुसऱ्या दिवशी सकाळी शिवता येते. तर मग मी प्रिन्सेस कटच कट केला आणि माझं माप मला माहिती आहे, फक्त सुरुवातीलाच म्हटलं ते ब्लाऊज मी शिवलं होतं ते थोडं त्याची उंची जास्तच आली होती. तर म्हटलं नको एवढी, थोडी कमी घेऊया. आणि लई मोठी पण नाही चांगली वाटत, लई छोटी पण नाही चांगली वाटत. आणि सिम्पलच असा गळा घेतला. आणि माझा टेप माझ्या मुलाने दुसरावाला तोडून घेतलेला, ह्यो पण व्यवस्थित होत नाही आहे. पण म्हटलं आता जाऊ द्या, नंतर कधीतरी घेऊन टाकेन मी टेप. आता ह्यो आहे तोच यूज करते. तर म्हणजे तो अर्धा तुटलेला ह्यो पण, आणि तो ह्यो सुरुवातीचा आहे, त्याची बाजू आपल्याला लागते तिथपर्यंत. आणि तो दुसरा जो मी डेली यूज करते ना तो तुटलेला आहे, मुलाने कैचीनेच कापून घेतला आहे. तर बरं झालं हे होता, तर मग ह्योच यूज केला. म्हटलं चला मग आपण कटिंग करून घेऊया. पाणी पण भरणं चालू होतं, टाकीला पाणी लावून दिलं आणि तोपर्यंत मग ब्लाऊज कटिंग करून घेतलं. आणि स्वतःचं असलं तर मग काही टेन्शन नसते. जास्त करून तर माझे सिम्पलच असतात, तर म्हटलं याचं सिम्पलच शिवूया. दुसरे दोन आहे माझ्याकडे व्हाईटवालेच ब्लाऊज, पण मग मी त्याची डिझाईन शिवलेली आहे, सिम्पलच डिझाईन आहे. तर याची काय ना मी ना म्हटलं हे डायरेक्ट सिम्पलच शिवूया. आणि याला दोरी लावायची होती, म्हटलं दोरी वगैरे लावते. आणि दोरी वगैरे दुसरीवाली होती माझ्याकडे गोल्डन कलरची. आता व्हाईटवाली जेव्हा मला वेळ भेटेल ना तेव्हा मी ब्लाऊज शिवून झाले तर मग ते घेऊन येईन. मार्केटमध्ये गेले तर लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे विसरून जाते. गोल्डनवाली आहे पण गोल्डनवाली त्याच्याला मॅच होत नाही, तर गोल्डनवाली नाही लावायची आहे मला. एक वेळेस वाटलं होतं गोल्डनवालीच लावू का, पण मला ती लावायची नाही आहे, मी दुसरीच घेणार आहे व्हाईट कलरची. आणि कपडा पण भरपूर होता, पण मग पीस भरपूर निघालेला होता. म्हटलं लांबच बाई शिवूया, लांबच बाई शिवूया. मी आहे ना लांब बाई कट पण केली, अस्तरवरती जॉईंट केली. नंतर मग अस्तर थोडं कमी पडलं होतं ना, तर मग मी जॉईंट वगैरे केलं. नंतर मग मी विचार केला की जाऊ दे, आपण छोटीच बाई शिवू, जास्त तर लांब एवढी सवय नाही राहिली घालायची. त्याच्यामुळे मग मी कॅन्सलच केलं. समोर मी सांगणारच आहे तुम्हाला मी कसं शिवलं म्हणून. आणि प्रिन्सेस कट शिवलं ना, परफेक्ट बसला होतं मला. आणि प्रिन्सेस कट मी आहे ना यूट्यूबवरतीच बघून शिकलेली आहे. मला काही येत नाही आहे, येत नव्हतं. मला फक्त कटोरीचं ब्लाऊज येत होतं. प्रिन्सेस कट डिझाईन वगैरे मी यूट्यूबवर बघून बघूनच शिकले. मला तेवढं कटिंग येत होती ब्लाऊजची, तर ते मला येत होतं. क्लास वगैरे केला होता मी तर. आणि फक्त प्रिन्सेस कट अशी एवढी डिझाईन नव्हते शिकले मी. क्लास जेव्हा चालू केला ना तेव्हा मी बिमार पडले होते, त्याच्यामुळं मी क्लास बंद केला होता. म्हणजे एकदा बंद केला तर मग गेलेच नाही. माझी मुलगी छोटी होती आणि मग तिला सांभाळायला आणि ती खूप मला परेशान करायची. त्याच्यामुळे म्हटलं असू दे, आता आपल्याला कटोरीचं ब्लाऊज येते ना, तर प्रिन्सेस कट आपण शिकूया मोबाईलवरती. तर हे मी मोबाईलवरती शिकलेलं आहे बघून आणि परफेक्ट बसतं ह्या मापाने. मोबाईलवरतीच मी बघते आणि शिवलेलं आहे. याच्या अगोदरचं प्रिन्सेस कटच मी शिवलेलं आहे, ज्याचं माप घेते ते. आणि हे पण शिवून मी जेव्हा घातलं ना तेव्हा परफेक्ट बसलं, म्हणजे परफेक्ट बसलं. त्याच्यामुळे मग म्हटलं प्रिन्सेस कटच शिवूया. कटोरीचे लई झंझट आहे म्हणजे, त्याच्यामुळे मग मी कधी कटोरी, कधी मला घाई असली तर मी प्रिन्सेस कटच शिवते. तर म्हणून म्हटलं चला हे आज प्रिन्सेस कटच कटिंग करून घेऊया म्हणून मग मी ठरवलं प्रिन्सेस कटच शिवलेला होता. पण परफेक्ट बसलं मला, मी घालून बघितलं तर फक्त थोडे ढिले झालेलं बाया, तर त्याच्यावर नंतर मग मी फिटिंग करून घेईन जेव्हा मला साडी घालायची तेव्हा. ब्लाऊज कटिंग करताना मुलं कसे लय मदत मदत करतात, त्याच्यामुळे मग मी त्यांच्यासमोर कटिंग करत नाही आहे. मुलं ट्युशनला गेले आणि घरी एकटं असलं तर आपलं आपलं चालू राहतं आहे. फॅन बंद केला तर त्यांना गरम होतं आहे, त्याच्यामुळं फॅन चालूच पाहिजे आणि मला डिस्टर्ब होतं. त्याच्यामुळे मी म्हटलं नंतरच दुपारूनच आपण कट करूया ब्लाऊज. ब्लाऊज कटिंग करायला घेतलं तर बीचमध्ये पाणी आलं, मग पाणी पण भरणं चालू होतं आणि ब्लाऊज पण कटिंग करणं चालू होतं, दोन्ही कामं चालू होते. अगोदर मग म्हटलं टाकी भरेपर्यंत तोपर्यंत कटिंग करून घेऊया. कटिंग वगैरे करून घेतलं. साधा असल्यामुळं काही टाईम पण लागत नाही शिवायला, पटकन होते. पण आता मग टाईम पण झाला होता, त्याच्यामुळं म्हटलं दुसऱ्या दिवशी आपण सकाळी ब्लाऊज शिवून घेऊया. मुलं गेल्याच्यानंतर सकाळी स्कूलमध्ये तर काही काम नसते, म्हटलं तेवढ्या वेळामध्ये आपण ब्लाऊज शिवून घेऊया. सकाळी मग काही मोबाईलचं याचं त्याचं मोबाईल एकदा बघत बसला, एडिटिंग याचेच कामं असतात. आपण शूट करतो ते कोणचं कसं आहे ते मग तेच कामं असतात, एडिटिंग वॉईस ओव्हर करायला. मग मुलं असले की मग परेशान करतात, त्याच्यामुळे ते माझे कामं असले तर मग ते घरी नसल्यावर तेव्हाच मी माझे कामं करते. आणि हे म्हटलं ब्लाऊज कटिंग झालं.
लगेच आपण चिटकून घेऊया. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की मी चिटकूनच घेते म्हणून. मी शिलाई वगैरे मारत बसत नाही आहे, कारण की आम्हाला आमच्या मॅडमने तसंच सांगितलेलं आहे की चिटकून घेतलं ना बरं पडते आपल्याला. काय 15 रुपयाचा गम आणायचा आहे आणि गम भेटतो याच्यामध्ये दुकानामध्ये, ब्लाऊज चिपकानेवाला गम देतो. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर असं आपण जे मोबाईल याच्यामध्ये आपलं सामान घेतो ना, कटिंग वगैरे केलं आणि मग चिटकून पण घेतलं आणि ब्लाऊज पण शिवायला घेतलं. मग दुसऱ्या दिवशी असं काही पण मग थोडं शिवलं आणि नंतर मग थोड्या थांबून मुलं आल्याच्यानंतर मग थोडं शिवून घेतलं. म्हटलं राहिलेलं मग नंतर स्टिच करून घेऊया. आणि मी ठरवलं होतं लांब बाही शिवायची, पण शिवली छोटीच बाही. नंतर मी माझा प्लॅन चेंज केला, म्हटलं चला आपण छोटीच बाही शिवून घेऊया. फायनली ब्लाऊज शिवून झालेला आहे. आणि मी अगोदरच्या क्लिपमध्ये बोलले होते मला लांब बाही शिवायची होती म्हणून मी काय शिवली नाही लांब बाही. तर म्हटलं शॉर्टच शिवूया, मला जास्त करून एवढी काही आवडत नाही. म्हटलं छोटीच छान आहे, तर छोटीच शिवलेली आहे. ब्लाऊज आता शिवून रेडी झालेला आहे. आता म्हटलं याला दोरी टाकू का नको पाठीमागून. आणि मला लेस वगैरे काहीच लावलेली नाही आहे, मी सिंपल अशी शिवलेला आहे ब्लाऊज, बघू शकता. आणि समोरून प्रिन्सेस कट. चला मग झालं आपलं ब्लाऊज शिवून. असंच भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.